आपली बुद्धिमत्ता म्हणजे फक्त एक आकडा, म्हणजे आपला I Q score? खरंच आपल्या मेंदूची अफाट शक्ती फक्त एका नंबरमध्ये बसवता येईल का? याच प्रश्नानं जे पी गिलफोर्ड नावाच्या एका मानसशास्त्रज्ञाला विचार करायला लावलं आणि त्याने बुद्धिमत्तेचा एक असा थ्री डी नकाशा तयार केला, ज्याने मानसशास्त्राच्या जगात अक्षरशः क्रांती घडवली. चला तर मग आज गिलफोर्डचा हा भन्नाट सिद्धांत अगदी सोप्या भाषेत समजून घेऊया.
आजच्या या विश्लेषणामध्ये आपण सर्वात आधी आयक्यूच्या कल्पनेलाच थोडं बाजूला सारू. मग आपण गिलफोर्डच्या मॉडेलचे तीन मुख्य आधारस्तंभ समजून घेऊ, म्हणजे आपलं मन कसं विचार करतं, कोणत्या गोष्टींवर विचार करतं आणि त्यातून काय तयार होतं. त्यानंतर या सगळ्यांना जोडून तो बुद्धिमत्तेचा क्यूब कसा तयार होतो हे पाहू आणि शेवटी या सिद्धांताने जगात काय बदल घडवले आणि त्यावर काय टीका झाली याचाही आढावा घेऊ.
चला तर आपल्या प्रवासाची सुरुवात करूया त्या एका मूलभूत प्रश्नापासून, ज्याने बुद्धिमत्तेबद्दलच्या आपल्या सगळ्या जुन्या कल्पनांना एक मोठा धक्का दिला.
खरंच विचार करण्यासारखा प्रश्न आहे, नाही का? मानवी मनाची जी काही गुंतागुंत आहे, त्याची जी क्षमता आहे, ती एका साध्या अंकात कशी काय मोजता येईल? हाच प्रश्न गिलफोर्ड यांच्या संशोधनाचा पाया बनला.
खूप वर्षांपूर्वी असं मानलं जायचं की आपल्या प्रत्येकामध्ये एक जनरल इंटेलिजन्स किंवा जी फॅक्टर असतो, म्हणजे जणू काही एकच मास्टर की आहे जी प्रत्येक बौद्धिक कामाचं कुलूप उघडते. पण आयुष्य इतकं सोपं असतं का? गिलफोर्ड म्हणाले, अजिबात नाही.
आणि इथेच जे पी गिलफोर्ड यांनी एक क्रांतिकारी विचार समोर आणला. दुसऱ्या महायुद्धाच्या काळात ते अमेरिकन हवाई दलातील सैनिकांच्या क्षमतांचा अभ्यास करत होते. तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की प्रत्येक व्यक्तीमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या अगदी विशिष्ट अशा बौद्धिक क्षमता असतात. आणि याच अनुभवातून त्यांना प्रेरणा मिळाली की बुद्धिमत्ता ही एकसंध नाही, तर ती अनेक क्षमतांनी मिळून बनलेली एक बहुआयामी गोष्ट आहे.
आता आपण थेट गिलफोर्डच्या मॉडेलच्या मूळ गाभ्याकडे वळूया. त्यांनी कोणत्याही बौद्धिक कामाचं विश्लेषण करण्यासाठी तीन मूलभूत गोष्टी किंवा आयाम सांगितले.
हे तीन आयाम म्हणजे बुद्धिमत्तेच्या इमारतीचे तीन खांब आहेत. क्रिया म्हणजे आपण विचार कसा करतो, सामग्री म्हणजे आपण कशावर विचार करतो आणि उत्पादने म्हणजे त्या विचारातून शेवटी काय बाहेर येतं. अगदी सोप्या भाषेत सांगायचं तर कसं, काय आणि शेवटचा परिणाम.
चला आता या मॉडेलच्या इंजिन रूममध्ये जाऊया. म्हणजे पहिली गोष्ट क्रिया प्रक्रिया किंवा ऑपरेशन्स. बघूया आपला मेंदू माहितीवर काम करण्यासाठी कोणती पाच खास हत्यारं वापरतो.
यातलं पहिलं हत्यार आहे ज्ञानप्राप्ती किंवा कॉग्निशन. याचा सरळ अर्थ आहे नवीन माहिती ओळखणं किंवा समजून घेणं. समजा एखादा विद्यार्थी गणिताचं नवीन सूत्र पाहतो आणि त्याचा अर्थ समजून घेतो, किंवा आपण रस्त्यावर एखादा नवीन चिन्ह पाहतो आणि त्याचा अर्थ लावतो. हीच आहे ज्ञानप्राप्तीची प्रक्रिया.
दुसरी क्रिया आहे स्मरण, म्हणजेच मेमरी. म्हणजे शिकलेली गोष्ट मेंदूत साठवून ठेवणं आणि जेव्हा गरज पडेल तेव्हा ती परत आठवणं. गिलफर्डच्या मते यात दोन गोष्टी येतात. एक म्हणजे माहिती मेंदूत नोंदवणं आणि दुसरं म्हणजे ती तिथे टिकवून ठेवणं.
आता या दोन क्रिया तर खूपच रंजक आहेत. एक आहे विभेदी उत्पादन म्हणजे डायव्हर्जंट प्रोडक्शन. यात एका प्रश्नाची अनेक वेगवेगळी उत्तरं शोधली जातात. हा सर्जनशील विचार आहे, जसं की एका विटेचे काय काय उपयोग होऊ शकतात. या उलट आहे संधिलयन उत्पादन म्हणजे कन्व्हर्जन प्रोडक्शन. यात दिलेल्या माहितीवरून एकाच अचूक उत्तरापर्यंत पोहोचायचं असतं. हा तार्किक विचार आहे, जसं गणिताचं एखादं समीकरण सोडवणं. गिलफोर्ड यांनी या दोन्ही विचार पद्धतींना सारखंच महत्त्व दिलं.
आणि पाचवी शेवटची क्रिया आहे मूल्यांकन म्हणजेच इव्हॅल्युएशन. इथे आपला मेंदू एका जजसारखं काम करतो. समोर आलेली माहिती बरोबर आहे की चूक, ती पुरेशी आहे की नाही हे ठरवतो. जसं की दोन बातम्या वाचून कोणती जास्त खरी वाटते हे ठरवणं.
बरं, तर विचार कसा करायचा हे तर पाहिलं. आता आपण पुढच्या दोन आयामांकडे वळूया. म्हणजे आपलं मन कशावर विचार करतं, ती सामग्री कोणती आणि त्यातून काय निर्माण होतं, ती उत्पादनं कोणती.
तर आपलं मन चार प्रकारच्या माहितीवर विचार करतं. पहिली आकृतीबंध, म्हणजे जे आपण बघतो किंवा ऐकतो, जसे की आकार, चित्र, आवाज. दुसरी प्रतिकात्मक, म्हणजे अक्षर, अंक आणि चिन्ह. तिसरी अर्थपूर्ण, म्हणजे शब्दांचे आणि वाक्यांचे अर्थ. आणि चौथी, जी खूप महत्त्वाची आहे, वर्तनात्मक, म्हणजे लोकांचे हावभाव, त्यांच्या भावना समजून घेणं.
आणि या सगळ्या विचार प्रक्रियेतून शेवटी काय तयार होतं? तर सहा प्रकारची उत्पादने, म्हणजे एकक, एकच कल्पना; वर्ग, गोष्टींची गटवारी; संबंध, दोन गोष्टींमधला संबंध; प्रणाली, एखादी मोठी रचना; रूपांतरण, माहितीत केलेला बदल आणि निहितार्थ, माहितीवरून काढलेला निष्कर्ष.
आतापर्यंत आपण या मॉडेलचे तीनही भाग वेगवेगळे पाहिले. आता खरी गंमत आहे, या तिघांना एकत्र आणून गिलफोर्डने बौद्धिक क्षमतांचा एक विशाल पट कसा तयार केला ते पाहूया.
हे आहे गिलफोर्डच्या बुद्धिमत्तेच्या संरचनेचं मूळ सूत्र. प्रत्येक वेळी जेव्हा आपण एखादा विचार करतो, तेव्हा या तीन आयामांमधला प्रत्येकी एक घटक एकत्र येतो आणि एक विशिष्ट बौद्धिक क्षमता तयार होते.
तर मग हिशोब करूया. पाच प्रकारच्या क्रिया गुणिले चार प्रकारची सामग्री गुणिले सहा प्रकारची उत्पादनं. उत्तर काय येतं? तब्बल एकशे वीस वेगवेगळ्या बौद्धिक क्षमता. आणि ही तर फक्त सुरुवात होती. नंतर गिलफोर्डने यात अजून सुधारणा करून हा आकडा दीडशेपर्यंत नेला. जरा विचार करा, आपल्या मेंदूत किती वेगवेगळ्या क्षमता दडलेल्या आहेत.
हे सगळं एका साध्या उदाहरणाने समजून घेऊ. प्रश्न आहे, पाऊस पडल्यावर गवत का उगवते? या एका प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी आपला मेंदू काय काय करतो ते बघा. सगळ्यात आधी प्रश्न समजून घेतो, ज्ञानप्राप्ती. मग बियाणं, पाणी याबद्दलची जुनी माहिती आठवतो, स्मरण. मग पाणी, सूर्यप्रकाश, खत अशा अनेक शक्यतांचा विचार करतो, विभेदी विचार. त्यातून पाण्यामुळे जीवन प्रक्रिया सुरू होते हे योग्य कारण निवडतो, संधिलयल विचार. आणि शेवटी आपलं उत्तर बरोबर आहे की नाही हे तपासतो, मूल्यांकन.
पाहिलं, एका छोट्याशा कामासाठी कितीतरी मानसिक क्रिया एकाच वेळी घडतात.
अर्थात प्रत्येक सिद्धांताच्या दोन बाजू असतात. गिलफोर्डच्या या प्रारूपाने मानसशास्त्र आणि शिक्षणावर खूप मोठा प्रभाव टाकला, पण त्याचवेळी त्याला काही टीकांनाही सामोरं जावं लागलं. चला, आता याचा एक संतुलित आढावा घेऊया.
गिल्फर्डचं सर्वात मोठं योगदान म्हणजे त्यांनी बुद्धिमत्तेला एकाच अंकाच्या चौकटीतून बाहेर काढलं. त्यांनी सर्जनशीलतेला म्हणजेच डायव्हर्जंट थिंकिंगला बुद्धिमत्तेचाच एक महत्त्वाचा भाग मानलं. शिक्षण क्षेत्रात प्रत्येक व्यक्तीची वेगळी क्षमता ओळखण्यासाठी एक नवीन दिशा दिली. याचा प्रभाव पुढे हावर्ड गार्डनरच्या बहुविध बुद्धिमत्ता सिद्धांतावरही स्पष्ट दिसतो.
पण या मॉडेलवर टीकाही झाली. काही तज्ज्ञांच्या मते दीडशे क्षमता म्हणजे हे मॉडेल खूपच गुंतागुंतीचं आहे आणि प्रत्येक क्षमता ही दुसऱ्या क्षमतेपासून पूर्णपणे वेगळी आहे हे सिद्ध करणं जवळजवळ अशक्य आहे. शिवाय हा सिद्धांत अमेरिकन संदर्भात तयार झाल्यामुळे तो जगभरातल्या सगळ्या संस्कृतींना लागू पडेलच असं नाही, अशीही टीका होते.
आणि हो, ही स्लाइड तर खूपच महत्वाची आहे, खास करून अभ्यास करणाऱ्यांसाठी. इथे तुम्हाला गिल्फर्डचा संपूर्ण सिद्धांत एकाच नजरेत दिसतो. तीनही आयाम, त्यांचे घटक आणि त्यांची संख्या सगळं काही इथे स्पष्टपणे मांडलं आहे. निबंध किंवा मोठं उत्तर लिहायचं असेल तर हे मुद्दे अगदी कामी येतील. याचा स्क्रीनशॉट घेऊन ठेवला तरी चालेल.
तर मग जाता जाता एक शेवटचा प्रश्न. जर आपल्या प्रत्येकाच्या मेंदूत दीडशेपेक्षा जास्त क्षमतांची एक खाण दडलेली असेल, तर आपली शिक्षण पद्धती त्यापैकी किती क्षमतांना पैलू पाडण्याचं काम करते? आणि त्याहूनही महत्त्वाचा प्रश्न म्हणजे आपण स्वतः आपल्या किती क्षमतांना ओळखतो आणि वापरतो, यावर नक्की विचार करा.